नमस्कार मैत्रिणींनो, मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या या उत्कर्षा किचन कट्ट्यामध्ये. आपल्या महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगभरात भरपूर प्रसिद्ध आहे आणि त्यातला त्यात कटवडा म्हणजे मस्त लाल भडक तरीदार रस्स्याने आणि मस्त कुरकुरीत आणि लुसलुशीत या वड्याने मनाला तृप्ती देणारा मस्त असा झणझणीत कटवडा आपण आज बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीची सुरुवात आपण तरीदार रस्स्याने करणार आहोत. त्यासाठी मी काही खडे मसाले घेतले. खड्या मसाल्यांमध्ये 3 लवंग, 3 काळी मिरी, 1 चक्रीफूल, अर्धी जावेत्री, हाफ टीस्पून जिरे, 1 वेलची घेतली आहे आणि एक अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतला आहे. यामधले काही गरम मसाले तुमच्याकडे नसतील तर तुम्ही ते स्किप केले तरी चालणार आहेत, पण शक्यतोवर ही तरी बनवताना ताजे खडे मसाले घाला म्हणजे कटला मस्त असा फ्लेवर येईल. तर हे मसाले आपल्याला बारीक करून घ्यायचे. त्यानंतर बघा आपण 2 मीडियम साईजचे कांदे घेतले, त्यांना आपण उभे चिरून घेतले आणि कढईमध्ये थोडे तेल घेतले. तेल तापल्यानंतर यामध्ये कांदा घालायचा आहे आणि कांदा मस्त गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आपण कांदा मस्त असा आता परतून घेणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनिटमध्ये कांदा आपला हा छान असा परतून होतो. तर बघा कांदा आपला मस्त असा आता परतून झाला आहे. तर यामध्ये आपण आता सुके खोबरे खिसून घेतले तर ते यामध्ये घालायचे आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि 1 इंच अद्रकचा तुकडा यामध्ये घालायचा आहे आणि मस्त असं अर्धा मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. हा मसाला आपला बघा आता परतून झाला आहे. तर आपण हा थंड करून घेऊ. तर मसाला आपला थंड झाला आहे तर यामध्ये मी धना पावडर ॲड करते. माझी धना पावडर थोडी जाडसर आहे म्हणून मी यामध्येच मिक्स करून बारीक करून घेणार आहे. तुम्ही नंतर लाल तिखटसोबत ॲड केली तरी चालणार आहे. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे आणि याचे वाटण तयार करून घ्यायचे. वाटण करताना गरजेनुसार 2 ते 3 चमचे पाणी यामध्ये ॲड करायचे म्हणजे मस्त अशी बारीक असं हे वाटण तयार होतं. नेहमी लक्षात ठेवा, अशी बारीक पेस्ट केली सर्व जिन्नसांचे फ्लेवर हे कटामध्ये उतरतात आणि कट खूप छान असा तयार होतो. म्हणून वाटण हे फाईन पेस्ट असं तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये 2 मोठी पळी तेल घेतलं आहे. आपल्याला हा रस्सा बनवायचा आहे म्हणून तेल थोडं मी इथे जास्त वापरलं आहे. तुम्ही तेलाचे प्रमाण कमी जास्त हे करू शकताय. तर तेल छान तापलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये आता अर्धा टीस्पून जिरे घालणार आहोत आणि एक तमालपत्र.
आणि जे आपण बारीक करून घेतलेलं वाटण आहे तर ते यामध्ये आता घालायचे आणि वाटण छान परतून घ्यायचे. वाटणाला थोडे थोडे तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मस्त असं परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय आपल्या वाटणाला तेल हे सुटायला लागले. तर आपण यामध्ये आपले जे काही सुके मसाले आहेत तर ते आपण आता यामध्ये ॲड करूया. तर यामध्ये आपण 1 टीस्पून लाल तिखट घालतोय. हे तुम्ही कुठलेही घरातील लाल तिखट वापरू शकताय, फक्त त्याला छान कलर असावा. त्यानंतर यामध्ये अर्धा टीस्पून कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण जे खडे मसाले बारीक करून घेतले होते तर ते सुद्धा आता यामध्ये घालायचे. या स्टेजला तुम्ही यामध्ये धना पावडरही ॲड करायची. धना पूड ॲड केल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे 1 मिनिटभरासाठी आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता तुम्ही बघू शकताय मसाल्याला मस्त असं तेल सुटायला लागलंय आणि कलरही बघा किती छान असा आलाय. मसाला व्यवस्थित परतून झालाय की नाही हे बघण्यासाठी एक टीप आहे. मसाला असा सराट्यावर पकडून तो थोडा तिरकस करून बघायचा. मसाला लगेच सरकला तर समजायचे मसाला हा आपला परफेक्ट असा परतून झालाय. तर यामध्ये आपण आता थोडे गरम पाणी घालूया आणि झाकण ठेवून अर्धा ते 1 मिनिट उकडी काढूया. म्हणजे आपल्या रस्स्याला मस्त अशी तरी येईल आणि ती तरी शेवटपर्यंत आपली व्यवस्थित अशी रस्स्यावर राहणार आहे. तर अर्ध्या मिनिटानंतर आपण बघतोय मस्त अशी तरी यायला सुरुवात झाली आहे. तर यामध्ये अजून आपण आता थोडे गरम पाणी घालून रस्सा हा पातळ करून घेऊ. कट म्हटला तर हा थोडा पातळ असतो, बाकी तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी हे ॲड करू शकताय. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि मस्त अशी आपल्याला उकड येऊ द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय आपला रस्सा हा मस्त असा तयार झाला आहे आणि थंड झाल्यावर तर अजूनच याला सुंदर असा रंग येतो. सुरुवातीला कट करून घ्यायचा आहे आणि नंतर गरमागरम बटाटे वडे हे तयार करायचे. तर बटाट्या वड्यांसाठी मी 4 मीडियम साईजचे बटाटे हे उकडून ठेवलेत. त्यानंतर मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये थोडे तेल घेतले. तेल तापल्यानंतर त्याला छान मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे आणि आपण हे अद्रक, लसूण आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या यांची पेस्ट करून घेतली आहे, तर ती आपण आता यामध्ये घालूया आणि मस्त असं हे परतून घ्यायचं आहे. आपल्या मिरचीचा आणि लसूण अद्रकचा कच्चा फ्लेवर हा जाईल तोपर्यंत आपल्याला हे मस्त असं परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये आपण थोडा कढीपत्ता घालायचा आहे, म्हणजे आपल्या बटाट्याच्या भाजीला खमंग असा वासही येतो. त्यानंतर यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे आणि हे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर जे आपण बटाटे उकळून घेतले होते त्याचे मी साल काढून घेतले आणि अशा प्रकारे हातानेच मी यामध्ये स्मॅश करून टाकते. तुम्ही ते स्मॅशरचा वापर करूनही बटाटे हे स्मॅश करून यामध्ये घालू शकताय. पण तर आपल्याला हे व्यवस्थित मसाला हा बटाट्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटे हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचे आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपण आता कस्तुरी मेथी अशी क्रश करून यामध्ये ॲड करतोय आणि वरतून आवडीप्रमाणे कोथिंबीर ही मस्त अशी पेरायची. तर आपण हे आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि अर्ध्या मिनिटासाठी गॅस हा आपण चालू ठेवणार आहोत. तर तयार आहे आपली ही बटाट्याची भाजी. तर आपण हिला आता एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. त्यानंतर मी एका बाउलमध्ये इथे 6 चमचे बेसन पीठ घेतले आणि त्यामध्ये आपले बटाटे वडे मस्त असे कुरकुरीत होण्यासाठी 2 चमचे तांदळाचे पीठ वापरले. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचे आणि अगदी चिमूटभर सोडा मी यामध्ये घातला आहे. तुम्ही इथे हळदीचा वापरही करू शकताय, परंतु जर सोडा आणि हळद आपण एकत्र जर यामध्ये वापरली तर मग आपले बटाटे वडे हे थोडे लालसर असे होतात. त्यासाठी तुम्ही सोडा वापरा, नाहीतर फक्त हळदच वापरा. त्यानंतर यामध्ये आपण आता थोडे थोडे पाणी घालून हे बॅटर हे तयार करून घेऊ. तर यामध्ये एकदम पाणी न घालता अगदी थोडे थोडे पाणी घालून हे मस्त असं आपल्याला तयार करून घ्यायचे. तर बघा आपलं बॅटर हे तयार झालं आहे आणि आपली बटाट्याची भाजी इथे थंड झाली आहे. तर तिचे आपण आता गोळे हे बांधून घेऊ. कटवड्यामध्ये vada हा थोडा मोठा असतो म्हणून मी इथे थोडे मोठ्या साईजचे वडे हे तयार करून घेते. तुम्ही आवडीप्रमाणे थोडी साईज कमी जास्तही करू शकताय. त्यानंतर कढईमध्ये आपण तेल तापत ठेवले आणि बटाटे वडे तळण्यासाठी इथे बघा मी एक ट्रिक सांगितली आहे. तर अशा प्रकारे जर तुमच्याकडे चमचा असेल किंवा आमटीसाठी आपण जो वापरतो तशातला चमचा असेल तर तो इथे वापरायचा आहे. आणि अशा प्रकारे बॅटरमध्ये vada हा टाकून नंतर तेलामध्ये अलगद असा सोडायचा आहे. तर अगदी मस्त असा आपला vada हा तळून होतो. त्यावर आपल्याला तेल हे अशा प्रकारे उडवायचे म्हणजे आपला सर्व बाजूंनी vada हा मस्त असा तळला जातो आणि मस्त असा क्रिप्सी vada आपला तयार होतो. तर अशाच प्रकारे आपण सर्व वडे हे तळून घेऊ. त्यानंतर आता आपण प्लेट ही सर्व करूया. तर मस्त आपला झणझणीत असा रस्सा हा प्लेटमध्ये आधी काढून घ्यायचा आहे. त्यानंतर यावर vada ठेवायचा आहे आणि मस्त असा वरतून बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घालायची. तर बघा तयार आहे आपला कटवडा. तुम्ही याला ब्रेडसोबत किंवा आपल्या पावासोबतही खाऊ शकताय. तर बघा तयार आहे आपला मस्त असा झणझणीत कटवडा. तर तुम्हीही नक्की करून बघा ही रेसिपी आणि आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.